उद्धव ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते संजय राऊत यांची amaravati जिल्ह्यातील चांदूर बाजार इथं जाहीर सभा पार पडली. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजप आणि शिंदे गटावर निशाणा साधला. तसंच त्यांनी उपस्थितांना महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं.
महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते संजय राऊत यांनी चांदूर बाजार येथील जाहीर सभेत केंद्रासह शिंदे गटावर जोरदार निशाणा साधला. नागरिक भाजपच्या दुटप्पीपणाला कंटाळले असून अब की बार भाजप तडीपार असा नारा दिला. तर भारत माता की जय म्हणायचा सर्वांना अधिकार असून हा जयघोष भाजपचा कॉपीराईट नसल्याचंही राऊत म्हणाले.
अब की बार 400 पार, अब की बार भाजपा तडीपार. और उस तडीपारी में यहाँ के खासदार भी है. भारत माता ही भारतीय जनता पक्षावाल्यांची मोनोपॉली नाही आहे. काय झालं की भाजपवाले म्हणतात भारत माता की जय, जय श्रीराम. अरे राम आमचा सुद्धा आणि भारत माता आमची सुद्धा. आज रामनवमी, आज रामनवमी आहे ना, भाजपवाल्यांनी मिरवणुका काढल्या असतील, आपणही काढल्या. शिवसेना नसती तर अयोध्येत राम मंदिर झालं नसतं.
तर केंद्रात मोदी सरकार आल्यापासून अच्छे दिन गायब झाल्याचं संजय राऊत म्हणाले. अच्छे दिन 2014 पूर्वी होते असं संजय राऊत म्हणाले.
2014 साली मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते तेव्हा सिलेंडर 399 390 रुपये होते. अच्छे दिन हा मोदी आला, आज 1400 रुपये सिलेंडर. मी तर नेहमी म्हणतो, आम्हाला तुमचे अच्छे दिन नको, 2014च्या आधीचे अच्छे दिन आम्हाला परत करा.
तर आज परिस्थिती बिकट असून शेतीमालाला भाव नाही, मात्र आमदारांसह खासदारांना भाव आहे. आमदारांना 50 कोटी तर खासदारांना दर 100 कोटी असल्याचं ते म्हणाले.
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, संत्र्याला भाव नाही. भाव आहे तो गद्दार आमदार आणि खासदार. आमदाराचा भाव 50 कोटी आणि खासदाराचा भाव 100 कोटी.